माकडासारखं मध्येच येऊन घेऊन पळायचं काम नाही करायचं, अजिबात नाही. मराठे सोडणार नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो, जाहीर सांगतो, संभाजीनगरच्या पालकमंत्र्याचं आणि खासदाराचं ऐकून दगा फटका नाही करायचा मराठ्या संघ. वर्ष झालं मराठा लढतो यासाठी, आणि मराठा समाज इतका त्रास भोगला ह्या मराठा समाजानं याच्यासाठी, त्यांचं ऐकून मराठ्यांशी दगा फटका करायचा नाही. त्याचं कारण सांगतो, मुख्यमंत्र्यांना मानणारा वर्ग या राज्यात मराठ्याचा. मी रोज सांगतोय, मुख्यमंत्रीच आरक्षण देऊ शकतात मराठ्यांना, रोज म्हणतो, रोज. इतका विश्वास आहे, तो विश्वास मुख्यमंत्र्यांनी ढळू द्यायचा नाही. कसल्या माकडाचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून कोणाला हाताखाली धरलं म्हणून आमच्या गोरगरीब करोडो मराठ्याशी दगा फटका करायचा नाही, अजिबात चाल खेळू नका. मुख्यमंत्री साहेबांनी मराठ्याचा गेम नाही करायचा, अजिबात गेम नाही करायचा, कारण इथं करोडो मराठा लढतोय.
छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्र्यांचे आणि खासदारांचे ऐकून मराठ्यांचे नुकसान करू नका, मराठ्यांशी दगाफटका करू नका, अशी टीका Manoj Jarange पाटलांनी केली आहे. अर्थात जरांगे पाटलांनी नाव जरी घेतलं नसलं तरी त्यांचा रोख हा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री Sandipan Bhumre यांच्यावर होत आहे, आतापर्यंत उघड झाले. जरांगे पाटलांनी टीका केली आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री Sandipan Bhumre यांनी लगेचच अंतरवाली सराटीला धाव घेतली. 16 सप्टेंबरपासून Manoj Jarange Patil उपोषणाला बसतायत. त्याआधी अंतरवाली सराटीमध्ये राजकीय गाठीभेटी वाढू लागल्यात. छत्रपती संभाजीनगरचे खासदार Sandipan Bhumre जालन्याच्या अंतरवाली सराटीत Manoj Jarange पाटलांच्या भेटीला दाखल झालेत. खासदार Sandipan Bhumre आणि Manoj jarange यांच्यात चर्चा सुरू झाली आहे. Manoj jarange यांनी Sandipan Bhumre यांच्यावरती नाराजी व्यक्त केली होती. त्या पार्श्वभूमीवर Sandipan Bhumre यांनी जरांगे पाटलांची भेट घेतल्याचं समजतंय. राज्य सरकार मराठा आरक्षणासाठी एक दिवसीय अधिवेशन बोलवण्याच्या तयारीत आहे. या अधिवेशनामध्ये मनोज जरांगेंची हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याची मागणी पूर्ण होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवरती जरांगे आणि भुमरे यांच्यात काय चर्चा झाली जाणून घेऊ.
ही माझी हात जोडून विनंती, तुम्ही मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी मुख्यमंत्री साहेब, फडणवीस साहेबांना सुद्धा सांगतो, इमानदारीनं सांगतो, मामाच्या माध्यमातून सांगतो की तुम्ही तीनही गॅझेट लागू करा, गरिबाचं कल्याण होऊ द्या, सगळे अंमलबजावणी करा. 2004चा अध्यादेश तोही दुरुस्त करून तोही लागू करा, गोरगरिबाचं कल्याण होऊ द्या. मराठा आणि कुणबी या राज्यातला एक भेदभाव नको, आमच्या भावाभावात सगळ्यांना मिळू द्या. आणि हे करा, तुम्हाला जे वाटतंय त्यांचा फायदा होतोय दुसऱ्यांचा, तुम्ही काम करा, तुमचा फायदा होईल. मामाच्या समक्ष सांगतो, तुम्ही पोटात आडी ठेवून काम नका, पोटात आडी ठेवून काम करू नका. ही माझी आज मीडियाच्या समक्ष, मामाच्या समक्ष विनंती की तुम्ही आमच्या वस्तू आम्हाला गोष्टी देऊन टाका आणि 17पर्यंत ते सगळं फायनल करून टाका, काही ठेवू नका, काहीच ठेवू नका. एक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे गोरगरिबाच्या न्यायासाठी.
आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटसह सातारा संस्थान, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी, 2004चा GR आणि ज्याची कुणबी नोंद मिळाली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे, 2004चा GR सुद्धा हाही दुरुस्त करा. प्रमाणपत्र द्यायचे वाटप बंद आहे. मग ही समाजाशी दगाफटका होता कामा नये, कारण हा समाज खूप दिवसाचा लढतोय. पण आता त्यांनी सांगितलंच की आम्ही त्याच्यावर काम करतोय, काम करणार आहेत. पण काही काही असे असतात ना बघा, लयच कंड असतो त्यांना प्रसिद्धीचा, काहीतरी कुठंतरी अफवा पसरून द्यायची, काहीतरी नावं ही करायची आणि त्यांना गुंडाळायचा प्रयत्न करायचा त्याच्यात. असे काही काहीला खूप मोठे सिनियर अभ्यासक, काही महागुरु असल्यासारखेच येते देशाच्या बाहेरचे, असे हे करतात, 4-5 पुस्तकं, ते गुणी हातात आणि ते लय दाखवायचं फक्त, पुरं आयुष्य गेलं, काय करता नाही आलं. दुसऱ्यांचा बद्दल गैरसमज पसरण्याऐवजी काय काय काही करता येत नाही त्यांना. माझं फक्त त्याच अनुसरून म्हणणं होतं की समाजाशी दगाफटका होऊ नये आणि होणार नाही असं मामा आत्ताही बोलले आणि त्यांनी आता बाकीच्या बांधवांना सुद्धा सांगितलं की होणार नाही आणि आमची तेवढीच इच्छा आहे, बस काय इच्छा नाही की माझ्या समाजाशी दगाफटका नको. एक वर्षापासून गोरगरीब समाज लढतोय, तुम्ही गोरगरिबीतून आलेली सगळे, त्यांचं कल्याण व्हावं हीच अपेक्षा आहे. मराठा आणि कुणबी या राज्यातला एकच आहे, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी देऊन तीनही गॅजेट लागू करा.
भेट घेतलेली आहे, काय नेमकी चर्चा झाली?
मनोजदादाची भेट मी आज नाही, नेहमीच घेतो. काय म्हणजे असं काही नाही की आजच आलो म्हणून. याच्या आधी मी उपोषणाला बसल्यानंतर त्यावेळेस मी भेटत होतो, आज मी भेटायला आलो, नेहमी भेटतो मनोजदादाला. त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं हे नाही, पण मनोजदादाने जे काही आपल्याला वक्तव्य केलं किंवा मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजेंना काल बाईट दिलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेतोय, उद्या मुख्यमंत्री येणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या कानावर आम्ही टाकणार आहे आणि लवकर समाजाला कसा न्याय मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
साहेब, कुठेतरी हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू आहे, अशा काही बातम्या येतात. काय नाही नाही लागू करणार आहे लवकरात.
काय लागू करू नये नाही, आता हे मुख्यमंत्रीच सांगते, मी सांगण्यापेक्षा उद्या मुख्यमंत्री येणार आहे ते तुम्ही मुख्यमंत्री आपल्याला सांगतील, पण मला वाटतं कुठल्या ना कुठेतरी लवकरच निर्णय व्हावा असं सगळ्याला वाटतं.
हां, दादा उद्या रात्री उपोषणाला बसणार, त्या संदर्भात काही चर्चा झाली का सरकारकडनं? तुम्ही काही बोललात का?
नाही नाही, आता चर्चा आमची नेहमीच होत असते. मी सांगितलं ना तुम्हाला की मनोज दादाची आणि माझी चर्चा ही नेहमी होत असते. काय उपोषण असो या नसो तरी मी कायम भेटायला येत असतो. त्याच्यामुळं आणि मनोज दादाचं उद्याचं उपोषण आहे, मला वाटतं मनोज दादानं सांगितलं की 17 तारीख ही मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्या. उद्याच आम्ही त्यांची भेट घेऊन हे सगळ्या गोष्टी कानावर टाकू.